एक उदाहरण पाहूया. तुम्ही एका टॅक्सीमध्ये बसलेला आहात आणि टॅक्सीवाल्याला तुम्ही तुमचा पत्ता दिलेला आहे. हा पत्ता दिल्यानंतर टॅक्सीवाल्याला सांगितलं की या पत्त्यावर आपल्याला जायचं आहे. टॅक्सीवाला मान डोलावतो आणि गाडी स्टार्ट करून तो त्या पत्त्याच्या दिशेने चालायला लागतो. थोडे अंतर गेल्यानंतर तुम्ही त्याला म्हणता की अरे थांब, हा पत्ता नाही, हा पत्ता बघ. म्हणून तो पत्ता बघतो आणि म्हणतो ठीक आहे, हरकत नाही, टर्न घेतो आणि त्या बाजूला चालायला लागतो. थोडे अंतर गेल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की हाही पत्ता नाही आणि तुम्ही त्याला तिसराच पत्ता दाखवता. तेव्हा तो टॅक्सीवाला रस्त्याच्या कडेला गाडी उभी करतो आणि म्हणतो की एकदा काय ते निश्चित ठरवा की कुठल्या पत्त्यावर तुम्हाला जायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला निश्चित काय ठरवता येणार नाही तोपर्यंत मी गाडी सुरू करणार नाही. अगदी असंच आपल्या मनातल्या स्वयंसूचनांचं होतं. आपल्या अंतर्मनाला किंवा आत्मचित्ताला ज्या आपण सूचना देतो त्या नेमक्या कोणत्या पद्धतीच्या आहेत यावर त्या ड्रायव्हरसारखं अंतर्मन काम करतं. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे स्वयंसूचना. मंडळी, स्वतःकडून झालेली अयोग्य कृती असेल, मनात आलेले अयोग्य विचार असतील, मनात उमटलेल्या अयोग्य प्रतिक्रिया असतील, यांच्या संदर्भात स्वतःच्या अंतर्मनाला म्हणजे स्वतःच्या चित्ताला दिलेल्या सूचना म्हणजे स्वयंसूचना होय. आपण अनेक वेळा ह्या स्वयंसूचना देत राहतो. जेव्हा या स्वयंसूचना चांगल्या पद्धतीच्या काम करायला लागतात तेव्हा आपण अधिक शक्तिशाली होतो. शरीराची ताकद वाढावी, शरीरावर तेज यावं म्हणून आपण व्यायाम करतो. तसं मन सशक्त राहावं आणि मनाची ऊर्जा वाढत राहावी यासाठी स्वयंसूचनांचा वापर केला जातो. आपण कोठे आहोत, कोठे जाणार आहोत, त्यासाठी आपल्याला स्वतःला स्वयंसूचना द्यायला हव्यात. या जगात कुणीच आपल्याला मोटिवेशन करत नाही हे सत्य आहे. तर आपल्याला स्वतःलाच स्वयंप्रेरित व्हायला हवं. मग स्वतःला स्वयंप्रेरित व्हायचं असेल तर स्वयंसूचनेशिवाय दुसरा कोणताही तरुणोपाय नाही.
तुम्हाला चांगलं आरोग्य हवं असेल, तुम्हाला चांगला आनंद हवा असेल, तुम्हाला समाधान हवं असेल, हा फक्त आणि फक्त स्वतःचा निर्णय असतो, दुसऱ्या कुणाचाही निर्णय असू शकत नाही. समजा मी एखाद्याला म्हणलं की तू आनंदी हो, होईल का तो? नाही होणार. तुझं आरोग्य चांगलं राहो, राहील का त्याचं आरोग्य चांगलं? नाही राहणार. तू समाधानी राहा, राहील का तो समाधानी? नाही राहणार. कारण हा निर्णय त्याचा स्वतःचा आहे. तुमच्या अंतर्मनाला ज्या प्रकाराच्या तुम्ही सूचना देता त्या प्रकाराचं काम तुमचं अंतर्मन सातत्याने करत राहतं. मग या सूचना कधी सकारात्मक असतात, कधी नकारात्मक असतात, कधी शून्य असतात, तर कधी शक्तिशाली असतात. ज्याच्या सूचना शक्तिशाली असतात ती माणसं खूप मोठी बनतात. अनेक वेळा आपल्याला असाध्य झालेल्या रोगातून सुद्धा ती वाचतात. एक उदाहरण सांगतो. मध्य आफ्रिकेमध्ये एका तरुण 35-40 वर्षाच्या मुलाला कॅन्सर झाला. डॉक्टर म्हणाले, 6 महिन्याचा तू सोबती आहेस. तो म्हणला, ठीक आहे, 6 महिने आहेत ना माझ्याजवळ. आणि मग तो उठला, दररोज सकाळी उठायचा आणि आपल्या केळांच्या बागेत जायचा. हिरव्यागार पानांमधून निळशार आकाश तो पाहायचा आणि स्वतःला सूचना देत राहायचा की मी कॅन्सर मुक्त झालो आहे, मी कॅन्सर मुक्त झालो आहे. आणि आश्चर्याची गोष्ट, अवघ्या 6 महिन्यामध्ये तो खरंच कॅन्सर मुक्त झाला. तुमचं मन तुमच्या सूचना स्वीकारतं. मी माझं स्वतःचंच उदाहरण देतो. वयाच्या 28व्या वर्षी माझा उजवा डोळा काम करायचा बंद झाला, म्हणजे अंध झाला. सगळे म्हणाले, आता तुमचा डोळा गेला. पण 21 दिवस सातत्यानं स्वतःला सूचना देत राहिलो की माझा डोळा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतो आहे. आणि आश्चर्याची गोष्ट, मला स्पष्ट आणि क्लिअर दिसायला लागलं. अजूनही तो व्यवस्थितपणे काम करतो आहे. जर तुम्ही ठरवलं तर. तुम्ही जर ठरवलंच नाही आणि त्या टॅक्सीवाल्यासारखं, त्या टॅक्सीवाल्याला जसं आपण सांगितलं मगाशी मी उदाहरण दिलं तसं, आता इथं जाऊयात, नंतर तिथं जाऊया, नंतर तिथं जाऊया, तसं जर अंतर्मनाला सूचना देत राहिला, कधी आनंदी राहणार, कधी समाधानी राहणार, कधी दुःखी राहणार, कधी कष्टी राहणार, आता काय माझं खरं नाही म्हणणार, अशानं आपण कधीच स्वतःला स्वयंप्रेरित करू शकत नाही.
तुम्हाला कोण बनायचं आहे, कुठं जायचं आहे, कसं जायचं आहे, का जायचं आहे, आरोग्य आपलं चांगलं ठेवायचं आहे, आपल्या सगळ्या समस्या आपल्याला सोडवायच्या आहेत, आपल्या आतमध्ये असलेल्या वाईट गोष्टी आपल्याला काढून टाकायच्या आहेत, यासाठी स्वयंसूचनेसारखा दुसरा कोणताही पर्याय जगात उपलब्ध नाही. तुम्ही कितीही डॉक्टरांच्या पायऱ्या झिजवा, पण तुम्हाला तब्येत तुमची साथ देणार नाही. जर तुमचं आरोग्य स्वतःहून तुम्ही म्हणत असाल की माझं आरोग्य अतिशय चांगलं आहे, तर सहजपणे तुमचं आरोग्य चांगलं व्हायला लागेल. तुम्ही ठरवलं मला 100 नव्हे 150 वर्ष जगायचं आहे, तर तुम्ही 100 ते 150 वर्ष सहजपणे जगणार. पण कधी? तुम्ही स्वतःला स्वयंसूचना दिली तर. ही स्वयंसूचना इतकी प्रभावी असते की या स्वयंसूचनेच्या आधारावर आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतात. म्हणून मंडळी, सकाळी उठल्यानंतर स्वतःला स्वयंसूचना द्या. या चराचर सृष्टीतील सारं चैतन्य माझ्यामध्ये वास होत आहे, वास झालेला आहे. आणि पहा चमत्कार, दिवसभर अत्यंत आनंदानं उत्साहानं तुमचा दिवस सगळा जाणार आहे. तुम्ही ज्या प्रकारच्या सूचना तुमच्या अंतर्मनाला द्याल, आत्मचित्ताला द्याल, त्या पद्धतीचं काम सुरू होतं. मंडळी, ह्या स्वयंसूचना जेवढ्या अधिक चांगल्या, अधिक सकारात्मक, अधिक प्रभावी असतील, अधिक शक्तिशाली असतील, तितके तुम्ही अधिक शक्तिशाली बनायला लागाल. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.